तर मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली, ज्यात नरेंद्र मोदी पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. मग ते कुठून उतरणार याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तर भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी उमेदवारांची घोषणा करताना पत्रकार परिषदेत म्हटलं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून काही नावं ही आमच्याकडे आलेली आहेत. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांसोबत तिथल्या स्थानिक नेतृत्वाने चर्चा केली. तर एकोणतीस फेब्रुवारीला झालेल्या पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत एकशे पंच्याण्णव जणांची पहिली यादी निश्चित करण्यात आल्याचं विनोद तावडे यांनी सांगितलं, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा निवडणूक लढतील अशी माहिती तावडेंनी दिलेली आहे. तसंच या पहिल्या यादीत चौतीस केंद्रीय आणि राज्यमंत्र्यांची नावं या यादीमध्ये आहेत. लोकसभा अध्यक्षांचं सुद्धा नाव या यादीत आहे असं विनोद तावडे यांनी सांगितलं. तर मग एकूण भाजपच्या पहिल्या यादीत कोणत्या राज्यातून किती उमेदवार घोषित झालेत याबद्दल बोललोत तर याची डिटेल तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने सेवा, सुशासन, गरीब कल्याण तसंच सबका साथ सबका विकास यांचं उदाहरण गेल्या दशकभरात जगभरात प्रस्थापित हे केलेले आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात झालेले आहेत. यावेळी एन डी ए चारसो पारचं उद्दिष्ट घेऊन पुढे जाण्याचं लक्ष पंतप्रधानांनी समोर ठेवलेले. तर जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने गेल्या दोन वेळेपेक्षाही प्रचंड बहुमताने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार बनेल हा विश्वास आम्हाला आहे. तर मग भाजपच्या या पहिल्या यादीतील मोठी नावं पाहिली तर यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह गांधीनगर गुजरात, तर केंद्रीय मंत्री किरण रिजिजू, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री मनसुख मांडवीय, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल, राजीव चंद्रशेखर यांची नावं पहिल्या यादीत पाहायला मिळतात. तर मध्य प्रदेशमधील गुनामधून ज्योतिरादित्य शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. तर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांना विदिशामधून मध्य प्रदेश उमेदवारी जाहीर केलेली. तर राजस्थानच्या बिकानेरमधून केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांना उमेदवारी दिली गेलेली. तर कोटा इथून लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. तर त्रिपुराचे माजी मुख्यमंत्री बिप्लव देब यांना सुद्धा लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली. तर मथुरेचे विद्यमान खासदार हेमा मालिनी यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली. तर लखीमपूर खेरीमधून अजय मिश्रा टेनी यांना उमेदवारी देण्यात आलेली. तर उन्नावमधून साक्षी महाराज यांना उमेदवारी देण्यात आली. तर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना लखनौमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल गांधी यांना अमेठीमध्ये पराभूत करणाऱ्या स्मृती इराणी यांना पुन्हा एकदा अमेठीमधून संधी ही दिली गेलेली. पण अशात मग आता आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा निवडणूक लढणारे, मग ते कोठून लढणार याबद्दल बोललोत तर याबद्दल बोलताना विनोद तावडे यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून निवडणूक लढतील. त्यामुळेच एकूण अशी काही प्रकारे भाजपची ही पहिली यादी समोर आली, ज्यात हे काही उमेदवार आहेत जे आपल्याला लढताना पाहायला मिळणार आहे.
तर मग अशात भाजपच्या या पहिल्या यादीवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल बरेच काही गौप्यस्फोट हे केले जात आहेत, ज्यात मनोज जरांगे यांनीच पोलिसांवर दगडफेक करायला हे सांगितली होती असे त्यांचे जवळचे सहकारी यांनीच जरांगेंवर हे आरोप केलेले आहेत. मग हे प्रकरण काय आणि यांच्यावर काय काय आरोप केले गेलेत याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.